पेठ वडगाव येथे दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सत्य अनंत हॉल, मिणचे रोड, पेठ वडगाव येथे सक्षम फाउंडेशन आणि media partner S P nine Marathi news channel आयोजित आठ मार्च जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या दिमाखात संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांच्याकडून मिळाला. सक्षम फाउंडेशनच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये पाककला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, त्याचबरोबर मनोरंजन कार्यक्रम, विविध क्षेत्रात ठसा उमटवणाऱ्या महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. प्रत्येक वर्षी असे विविध कार्यक्रम व उपक्रम सक्षम फाउंडेशनच्या वतीने राबवण्यात येतात. या कार्यक्रमावेळी प्रदर्शनामध्ये तृणधान्यापासून बनवलेले चॉकलेट्स, केक आणि विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यावेळी स्टॉल मांडण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन महिलांनी बनवलेल्या खाद्यपदार्थांची चव पाहून भरभरून कौतुक केले आणि त्या पदार्थांचा आस्वाद घेतला. महिला काय करू शकतात त्याचे एक उत्तम उदाहरण या प्रदर्शनाच्या माध्यमातून पाहायला मिळाले. त्याचबरोबर विविध क्षेत्रांमध्ये ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सक्षम नारी सन्मान दोन हजार चोवीस या पुरस्काराने दिग्गज मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमावेळी उपस्थित महिलांना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर प्रमोद भोई यांनी आरोग्यविषयक चांगली माहिती महिलांपर्यंत या कार्यक्रमाच्या अनुषंगाने पोहोचवली आणि मान्यवरांचे मनोगत यावेळी झाले. पुरस्कृत महिलांनीही आपल्या प्रतिक्रिया चॅनलच्या माध्यमातून मांडल्या. विविध क्षेत्रातील महिला काय काम करू शकतात, आपल्या समाजामध्ये ठसा उमटवणाऱ्या महिला पुरस्कृत्या शीतल अमर माताडे, सारिका अरुण काळे, डॉक्टर पल्लवी प्रमोद भोई, सोनाली अरुण कोळी, मानसी सतीश पाटील, वैशाली भाऊसो माने, प्रियांका विनोद भोसले, पल्लवी अर्जुन गायकवाड, ज्योती अनिल कांबळे, प्रभावती संतोष गायकवाड, सुनीता शिवसागर वनकोरे, शुभांगी विनोद कोळी, अर्चना विशाल चौकाकर, प्रतिभा चौगले, हिना शफी पिंजारी, भारती विजयकुमार गायकवाड, पूजा उदयसिंह भोसले, अर्चना माणिक बाबर, रजनी पांडुरंग पोद्दार, सुवर्णा अविनाश यादव यांना दिग्गज मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सुजाता कोळी, अध्यक्षा सक्षम फाउंडेशन, सुरेखा कांबळे, खजाने सक्षम फाउंडेशन, सुनीता हनिमनाळे, सरोजिनी बहुउद्देशीय संस्था, S P nine media Nirbhaya woman association Kolhapur जिल्हा उपाध्यक्ष, त्याचबरोबर Pravin Koli, state tax inspector Mazgaon Mumbai, doctor Pramod Bhoi, gynaecologist Peth Vadgaon, Tanaji Powar, Anandganga foundation Kolhapur, Sagar Patil, managing director S P nine Marathi entertainment news channel, त्याचबरोबर महेश पाटील, माहेश्वर ज्वेलर्स पेठवडगाव, संदीप बाबा पाटील, माजी नगराध्यक्ष पेठवडगाव, दशरथ कांबळे, सक्षम फाउंडेशन मार्गदर्शक सल्लागार, संदीप कोळी, सक्षम फाउंडेशन मार्गदर्शक सल्लागार, विकास कोळी, सक्षम फाउंडेशन मार्गदर्शन सल्लागार, अभिषेक खोत, A B R K film production director आणि सक्षम फाउंडेशनच्या पदाधिकारी, सभासद व महिला यावेळी उपस्थित होत्या. सक्षम फाउंडेशन आयोजित जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यक्रमासाठी मीडिया पार्टनर म्हणून S P nine Marathi entertainment news channel यांनी काम पाहिले.